नमस्कार मंडळी, मी श्रीकांत बंगाळे. मॉल हा शब्द आपल्या कानावर आला की आपल्या चेहऱ्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर झगमगत्या शहराचं चित्र उभं राहतं. पण जर का मी आता तुम्हाला म्हटलं की महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावातल्या महिलांनी एकत्र येऊन मॉलची स्थापना केली आहे, तर यावर तुमचा विश्वास बसेल का? तर कदाचित नाही. पण हे खरं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातल्या भेंडा बुद्रुक या गावातल्या महिलांनी एकत्र येऊन मॉलची स्थापना केली आहे. या मॉलमध्ये तुम्ही जाऊन आपल्या आवडीनिवडीनुसार वस्तू खरेदी करू शकता. इतकंच नाही तर तुम्ही जर का ऑर्डर दिली तर तुम्हाला घरपोच मालही पोहोचवला जातो. या महिलांना हे का शक्य आलं तर त्यांनी स्थापन केलेल्या बचत गटामुळं. आपण बचत गटांच्या बातम्या अधूनमधून ऐकत असतो. आपली आई, बहीण, मावशी या बचत गटांशी संबंधित किंवा निगडीतही असतात. त्यामुळं बचत गट म्हणजे काय, बचत गटांमुळे ग्रामीण महिलांचा अवकाश कसं मोकळं केलं आणि या बचत गटांच्या माध्यमातून महिला वेगवेगळ्या सरकारी योजनांमध्ये कशा सहभागी होऊ शकतात याची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. ही आहे बीबीसी मराठीची गावाकडची गोष्ट क्रमांक आठ. गोष्ट आहे दोन हजार तेरा सालची. अर्चना चक्रनारायण या अहमदनगर जिल्ह्यातल्या भेंडा बुद्रुक गावात राहतात. त्या इतराच्या शेतात, दुसऱ्यांच्या शेतात मोलमजुरीनं जायच्या. असंच एका दिवशी शेतात जमलेल्या महिलांचा मनात विचार आला की आपण दर महिन्याला शंभर रुपये बचत करू आणि मग बचत गटाची स्थापना करू. या विचारानं, या कल्पनेनं कल्पनेनं कृतीचं रूप धारण केलं आणि या महिलांनी दोन हजार तेरामध्ये जय भोलेनाथ या बचत गटाची स्थापना केली. सुरुवातीला या महिला दर महिन्याला शंभर रुपये बचत करायच्या. दोन वर्षानंतर त्यांनी दोनशे रुपये बचत सुरू केली. या बचत गटाचं काम बघून मग बँकेनं त्यांना कर्ज द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला बँकेनं जे कर्ज दिलं त्याचं या महिलांनी आपापसात वाटप करून घेतलं. काहींनी पशुपालन, काहींनी कुक्कुटपालन, तर काहींनी जनरेटर वगैरे या वस्तू विकत घेतल्या आणि त्या भाड्याने द्यायला सुरुवात केली. त्यानंतर या बचत गटाची शिस्त बघून बँकेनं या बचत गटाला अधिकचं कर्ज दिलं. त्यामुळे आता शंभर रुपये बचतीपासून या बचत गटाचा जो प्रवास सुरू झाला होता तो प्रवास आता पंधरा लाख रुपयांपर्यंतचा किराणा मॉल स्थापन करण्यापर्यंत आला आहे.
आमच्या बचत गटाचा का- व्यवसाय अ, टाकायचा होता. तर मग आम्ही महिलांनी ठरवलं की अ, एक आपण किराणा मॉल अ, म्हणजे किराणा दुकानात टाकू. तर ग्रामीण भागामध्ये मग किराणा यातून आपण काहीतरी नवीन करू असं आमच्या महिलांनी अ, विचार केला. तर मग त्यामध्ये आम्ही जसं सिटीमध्ये मुळा बाजार, बिग बाजार असं असतं की हाताने अ, आपण वस्तू घेऊ शकतो, असं नवीन काहीतरी आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण करू असं ठरवलं. तर आम्ही अ, अ, मॉलची उभारणी केली. मॉलमध्ये आम्ही अ, एक मॅनेजर म्हणून अ, ठेवलेला आहे, एक सुशिक्षित मुलगा. अ, त्यांनाही आमच्या जे, अ, महिला बचत गटाने अ, एक रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांना आम्ही पाच हजार रुपये महिना देतो.
बचत गटामुळे अर्चनाताईंच्या आयुष्यात नेमका काय बदल झाला हे आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पण सुरुवातीला पाहूया बचत गट ही संकल्पना नेमकी काय आहे ते.
बचत गट म्हणजेच स्वयंसहायता गट, यालाच इंग्रजीमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप असं म्हणतात. आता याचा अर्थ याच्या नावातच दडलेला आहे, तो म्हणजे महिलांनी एकत्र येऊन गट स्थापन करायचा आणि स्वतः स्वतःची आर्थिक मदत करायची, स्वतः स्वतःचा विकास करायचा. मग यात काय केलं जातं तर दहा ते वीस महिला एकत्र येतात, त्यांचा बचत गट स्थापन करतात. आपल्याकडे सरासरी बारा बारा महिलांचा बचत गट असतो. मग या महिलांची बैठक बोलवली जाते. त्या बैठकीत बचत गटाची अध्यक्ष आणि सचिव कोण आहे, कोण ठरवायचं याचा ठराव घेतला जातो. सामान्यपणे ज्या महिलेला चांगलं बोलता येतं तिची अध्यक्षपदी निवड केली जाते, तर ज्या महिलेची बँकेत ये-जा असते किंवा जिला प्रशासकीय कामांची जाण आहे तिची सचिव म्हणून निवड केली जाते. यानंतर याच बैठकीत बचत गटाचं नाव काय असावं, बचत गटाचं कोणत्या बँकेत खातं असावं याचाही ठराव घेतला जातो. एकदा का ही प्रक्रिया पूर्ण झाली की मग या महिला दरमहा काही पैशांची बचत करतात. बचत किती करायची सगळ्या महिलांनी एकत्र येऊन दर महिन्याला याचाही ठराव घेतला जातो. प्रत्येक महिलेची जी ऐपत असते बचत गटामध्ये सामील असलेल्या त्यानुसार बचतीची रक्कम ठरवली जाते. त्यानंतर या महिला एकूण झालेल्या बचतीपैकी काही बच काही रक्कम ही एकमेकींच्या अडीनडीसाठी वापरू शकतात आणि इतर रक्कम ही बँकेत बचत म्हणून जमा करू शकतात. बचत गटांच्या होणाऱ्या बैठका, नंतर कुणाला कर्ज दिलं आणि त्याची परतफेड वेळेवर होतं की नाही आणि बँकेत किती तारखेला किती पैसे जमा केले याचा सविस्तर रेकॉर्ड बचत गटाला ठेवावा लागतो. आपल्या भागातील पंचायत समिती, महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच माविम आणि महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेदच्या माध्यमातून बचत गटाची स्थापना करता येऊ शकते. इतकंच नाही तर स्वयंसेवी संस्थाही बचत गटाची स्थापना करू शकतात. ग्रामीण भागातील एखादी महिला जर इतर महिलांना एकत्र करू शकत असेल तर ती महिला स्वतःहूनही बचत गट स्थापन करू शकते. बचत गटाच्या माध्यमातून ढोबळमानात दोन पद्धतीचं कर्ज दिलं जातं. एक असतं अंतर्गत कर्ज, जे बचत गटातील महिला एकमेकींच्या अडीनडीसाठी देऊ शकतात, आणि दुसरं असतं मोठ्या रकमेचं कर्ज, जे बँक बचत गटांना उद्योग सुरू करण्यासाठी देते. आता समजा वीस महिलांनी एकत्र येऊन एक बचत गट स्थापन केला असेल आणि त्या दरमहा शंभर रुपये बचत करत असतील तर सहा महिन्यात या बचत गटाची एकूण बचत ही बारा हजार रुपये होते. आता समजा या बचत गटातील एखाद्या महिलेच्या घरी आजारपण आला असेल आणि तिला औषधासाठी पैसे हवे असतील किंवा एखाद्या महिलेच्या मुलाच्या किंवा मुलीच्या शाळेची फी भरायची असेल तर त्यास त्यासाठी जे कमी रकमेचं कर्ज असतं हजार ते दोन हजार रुपये ते पुरवण्याचं काम बचत गट करत असतो. यासाठी जो व्याजदर आकारला जातो तो खूपच कमी असतो. आपल्याकडं सरासरी हा व्याजदर दोन रुपये शे दोन रुपये शेकडा इतका असतो. अंतर्गत कर्ज वाटप करून झाल्यानंतर जी बचतीची रक्कम उरते ती बँक ती या महिला बँकेत जमा करू शकतात. त्यानंतर जस जशी बँकेत बचत ज जमा होत जाते तस तशी या बचत गटाची बँकेत एक पत तयार होते. मग जेवढी काही बँकेत बचत जमा होते या बचत गटाची त्याच्या चार पट इतकं कर्ज बँका या बचत गटाला उद्योग सुरू करण्यासाठी देऊ शकतात. पण हे कर्ज देण्यापूर्वी बचत गटाचं सुरुवातीचं सहा महिने काम कसं चालतं हे बँकेकडून पाहिलं जातं. म्हणजे बचत गटाच्या वेळेवर बैठका होत आहेत का, बचत गटातील महिला एकमेकांना एकमेकींना नियमितपणे कर्ज देत आहेत का, त्याची वेळेत परतफेड होते का आणि बँकेतही बचतीची रक्कम वेळेवर जमा केली जाते का हे बँकेकडून पाहिलं जातं. एकंदरीतच काय तर बचत गटाला शिस्त आहे की नाही हे बँक पाहते आणि मग त्यांना उद्योगधंद्यांसाठी कर्ज देते. बँकेकडून बचत गटाला जे उद्योगासाठी कर्ज दिलं असतं ते विनातारण दिलं जातं, म्हणजे यासाठी काहीही तारण ठेवायची बचत गटाला गरज नसते.
आता महाराष्ट्रात बचत गटाची जी चळवळ सुरू झाली त्यावेळेस बँकेकडून मिळणाऱ्या कर्जाची रक्कम दोन ते तीन हजारादरम्यान होती. आता ती रक्कम सरासरी दोन ते तीन लाखांपर्यंत पोहोचली आहे. बँकांकडून मिळालेल्या कर्जानंतर महिलांनी उद्योग सुरू करणं अपेक्षित असतं. आता ग्रामीण भागातील महिलांची कौशल्य ही प्रामुख्याने शेती, पशुसंवर्धन, खाद्यपदार्थ या विषयांशी निगडीत असतात. त्यामुळे बँकेकडून कर्ज मिळाल्यानंतर या महिला खाद्यपदार्थांशी संबंधित उद्योग म्हणजेच लोणचं, पापड, दिवाळीतील फराळ किंवा मग कुक्कुटपालन, पशुपालन या संबंधीचे उद्योग सुरू करू शकतात आणि त्यातून आर्थिक कमाई करू शकतात. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे बचत गट ही काही योजना नसून संकल्पना आहे. वेगवेगळ्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी बचत गट माध्यम म्हणून वापरा असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. याचा अर्थ काय, तर वेगवेगळ्या सरकारी योजनांचं काम मिळवण्यासाठी बचत गट प्रस्ताव देऊ शकतात आणि ते काम मिळवू शकतात. जसं की शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत बचत गट प्रस्ताव देऊ शकतात आणि जेवण बनवण्याचं काम मिळवू शकतात. तसंच कृषी केंद्रही चालवायला घेऊ शकतात. हे झालं सरकारी योजनांच्या बाबतीत. पण याही पलीकडे जाऊन बचत गटातील महिला स्वतःची उत्पादनं तयार करू शकतात आणि त्यांची विक्री करण्यासाठी विक्री प्रदर्शनही भरू शकतात. इतकंच नाही तर काही स्वयंसेवी संस्थांसाठी वस्तू पुरवण्याचं कामही बचत गट घेऊ शकतात. सध्या कोरोनाच्या काळात अनेक स्वयंसेवी संस्थांसाठी बचत गट मास्क बनवण्याचं काम करत आहे. एकोणावीसशे पंच्याहत्तर हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष होतं. यावर्षी महाराष्ट्र सरकारनं महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच माविमची स्थापना केली. पुढे दोन हजार तेरा साली बचत गटांच्या माध्यमातून राज्यात महिला सक्षमीकरणाच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं माविमला नोडल संस्था, शिखर संस्था म्हणून जाहीर केलं. माविमनं राज्यात आतापर्यंत सव्वा लाखांहून अधिक बचत गटांची स्थापना केली आहे आणि त्या माध्यमातून जवळपास सोळा लाख महिलांना संघटित करण्याचं काम केलं आहे. माविमनं आतापर्यंत बचत गटांना चार हजार कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून दिले आहे. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेदची जर का वेबसाईट बघितली तर महाराष्ट्रात आतापर्यंत चौतीस जिल्ह्यांमध्ये चार लाख बासष्ट हजार पाचशे अठ्याहत्तर बचत गट स्थापन करण्यात आले आहेत. या माध्यमातून पन्नास लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे अठ्ठावन्न महिलांना संघटित करण्यात आलं आहे. उमेद अभियान गरिबी निर्मूल निर्मूलनासाठी काम करतं. ग्रामीण भागातील वंचित कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या प्रत्येक वंचित कुटुंबातील महिलेला बचत गटाशी जोडण्याचं काम सध्या उमेदनं हाती घेतलं आहे. पण हे असलं तरी बचत गटांसमोर काही आव्हान असल्याचं माविमच्या महाव्यवस्थापक कुसुम बालसराफ सांगतात. बी बी सी मराठीला त्यांनी सांगितलं, माविमनं आतापर्यंत चार हजार कोटी रुपयांचं कर्ज बचत गटांना उपलब्ध करून दिलं आहे. त्यापैकी अठ्ठ्याण्णव टक्के बचत गट कर्जाची वेळेवर परतफेड करताना दिसून येतात आणि उर्वरित दोन टक्के गटांमध्ये अनियमितता आढळते. इतक्या मोठ्या प्रमाणावर कर्जाची वेळेवर परतफेड होत असतानाही राष्ट्रीयकृत बँका बचत गटांना पुरेसं कर्ज वाटप करत नाहीत. बचत गटांना वेळेवर आणि पुरेसं कर्ज वाटप करायला हवं. या व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या अर्चना चक्रनारायण यांची आपण गोष्ट बघितली, त्यांच्या आयुष्यात बचत गटामुळे नेमका काय बदल झाला ते आपण आता त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
घराच्या बाहेर काय आहे ते आम्हाला कळत नव्हतं आणि आज रोजी आम्ही गटात गटात आल्यानंतर आम्हाला कळायला लागलं की बाहेरचं जग कसं आहे, बाहेरचे व्यवहार कसे आहेत. आणि आमच्या असं म्हणजे आम्ही आम्हाला कळायला लागले की सरकारी योजना कळायला लागल्या, त्यातून आपल्याला कसं आपल्या बचत गटाची वाढ करता येईल ते कळायला लागलं.
तर मग मंडळी, ही होती बीबीसी मराठीची गावाकडची गोष्ट. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला सांगा. तुमच्या कुटुंबातील कोणी बचत गटाशी निगडीत असेल, संबंधित असेल तर त्यांच्यापर्यंत ही गोष्ट नक्की पोहोचवा. बीबीसी मराठी नियमितपणे ग्रामीण भागाशी संबंधित व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्हाला एखाद्या विषयावर माहिती हवी असल्यास ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तुर्तास थांबूयात. धन्यवाद.